राहुल गांधी हे परतवाडामध्ये सभा घेणार होते, ते ग्राउंड देखील मी सुद्धा बुक केलं होतं. आम्ही कोणत्याही प्रकारचा वाद न घालता काँग्रेसला ते ग्राउंड उपलब्ध करून दिलं, नाहीतर आम्ही सुद्धा असे नौटंकी छोटे मोठे विरोध, आंदोलन, पब्लिसिटी आम्हालाही मिळाली असती, पण आम्ही त्यात पडलो नाही. एखाद्या गोष्टीचं भांडवल करणं आणि भांडवलातून सस्ती पब्लिसिटी मिळवणं हे पूर्णपणे आता बच्चू कडूंचा धंदा झालेला आहे. बच्चू कडूंनी कितीही नौटंकी केली तरी अमरावतीची जनता त्यांना जाणते, अशी संतप्त प्रतिक्रिया रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्याबद्दल बोलताना दिली आहे.
अमित शहाच्या ज्या जिथं सभा होणार आहे त्या मैदानाला देखील विरोध केला.
आता मला सांगा की मला हे विचारायचं आहे, आज राहुल गांधीजी परतवाड्यामध्ये आहे, ते ग्राउंडसुद्धा आम्ही बुक केलं होतं, पण हाय प्रोफाईल नेता कोणी आला हाय सिक्युरिटीमध्ये तर त्यांच्या सिक्युरिटीप्रमाणे ते ग्राउंड त्यांना द्यावं लागते. आम्ही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी न करता काँग्रेसला ते ग्राउंड उपलब्ध करून दिलं, नाही तर आम्हीसुद्धा अशी नौटंकी, छोटमोट विरोध, छोटमोट आंदोलन, स्वस्ती पब्लिसिटी आम्हालाही मिळाली असती, पण आम्ही त्याच्यात बंधात पडलो नाही. आम्हाला वाटते लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने लढलं पाहिजे, संविधानाचा आदर सन्मान केला पाहिजे आणि आपला जो अधिकार दिलाचा मतदानाचा, त्या उद्देशानं आपण नेहमी प्रामाणिकते जनतेला काम केलं पाहिजे. त्याचबरोबर 2 दिवसाआधी आदरणीय शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरेंची सभा होती सांस्कृतिक भवनमध्ये, ते सुद्धा युवा स्वयं पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी बुक होतं. आम्हाला जेव्हा माहीत त्यांनी सांगितलं की शरद पवारच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आणि उद्धव ठाकरे सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आम्हाला सांस्कृतिक भवन पाहिजे, तर आम्ही 1 मिनिटात परवानगी आमची रद्द केली. आम्ही त्याचा बबल केला नाही, आम्ही त्याचं भांडवल केलं नाही. तर मला असं वाटते भांडवल करणं आणि भांडवलातून सस्ती पब्लिसिटी गेन करणं हे आता पूर्णपणे बच्चू कडूचा धंदा झालेला आहे. आणि मला असं वाटते त्यांनी जनतेसाठी काय केलं, या सरकारमध्ये 33 महिन्याच्या मंत्री असताना त्यांनी जनतेसाठी कोणता उद्योग आणला, कोणतं भारी काम केलं, कुठल्या प्रकारे जनतेला मोठा दिलासा दिला असेल, शेतकऱ्यासाठी कोणता विषय उचलला असेल, शेतकऱ्यासाठी जेलात गेले असेल. अरे रवी राणा 6-6 वेळा जेलमध्ये गेलाय, 9-9 दिवस जेलमध्ये राहिलेला आहे. या सरकारमध्ये बच्चू कडूंनी मला 6 दिवस जेलमध्ये टाकलं होतं दिवाळीच्या काळामध्ये, तेव्हा मी दिवाळी अंधारामध्ये केली होती, शेतकरी माझ्या अंधारामध्ये होता. हा नौटंकी बाज हा फक्त आंदोलन करते कशासाठी? तोडीसाठी, पब्लिसिटीसाठी. अरे आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहे. एक हमाल आहे, हमाल माझे वडील होते, त्यांच्या घरात मी जन्म झालेला आहे आणि गरिबांचं दुःख काय असते, गरिबांचं संकट काय असते हे मला माहीत आहे. म्हणून माझं म्हणणं आहे बच्चू कडूंनी कितीही अशी नौटंकी केली. अमरावतीची जनता तर त्याला जाणतेच, महाराष्ट्रामध्ये तो सुप्रसिद्ध आहे तोडी आणि सुपारीमध्ये आणि नौटंकीमध्ये, त्याच्यात काही वाद नाही आहे. म्हणून अशा प्रकारची सस्ती पब्लिसिटी मिळून देशाच्या गृहमंत्र्याचा विरोध करणं, या जनतेच्या हिताची होणारी सभेचा विरोध करणं आणि त्यामध्ये काहीतरी भांडवल निर्माण करणं, यातून काही मिळणार नाही आहे. लोकशाहीमध्ये लोकांमध्ये जाऊन लोकांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. दादागिरी केल्यापेक्षा, पोलिसांवर आरेकारे केल्यापेक्षा, काही लोकांना मारल्यापेक्षा, माझ्यासारख्या व्यक्तीला खलबत्त्यात कुटतो, माझा बाप काढते, मला मारण्याच्या धमक्या देते, हे सगळं जे आहे जनता पाहत आहे, हे या राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये चालत नाही.
भाऊ, महायुतीचे सर्व.